न्यूज न्यूज ताजी ताजी चर्चा सर्व अचूक वेध महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या जागा वाटपाच्या तोडग्यासाठी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी सायंकाळी माजी मंत्री प्रकाश आवाडे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर आमदार राहुल आवाडे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने केली बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना संदर्भात सकारात्मक चर्चा झाली असून जागा करू असं आंबेडकर यांनी पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना गती आली आहे इच्छुकांची संख्या अधिक असल्याने उमेदवारीचा पेच सर्वांसमोर निर्माण झाला आहे अशातच महायुतीतील भाजपा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात जा जा जागा वाटपाचा पेच अधिकच गंभीर होत चालला आहे या पार्श्वभूमीवर पालकमंत्री आबिटकर यांनी इचलकरंजीत येऊन जागा वाटपावर चर्चा केली डीकेटी राजवाड्यामध्ये बंद खोलीत अर्धा तास झालेल्या चर्चेनंतर आबिटकर यांनी पत्रकारांशी चर्चा केली ते म्हणाले महायुती म्हणून लढण्याचा निर्णय राज्य पातळीवर झाला आहे कोल्हापूर असू दे किंवा इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचा भगवा झेंडा पालिकेवर फडकवायचा असल्याने त्या दृष्टीने आम्ही पुढे चाललो आहोत स्थानिक पातळीवर आज आम्ही चर्चा केली आहे अत्यंत सकारात्मक झालेल्या या चर्चेनंतर आता जागा वाटपाचा जा फॉर्म्युलाही आम्ही लवकरच जाहीर करू शिवसेना असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलूनच निर्णय घ्यावा लागेल असं त्यांनी सांगितलं सरकारची महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात महायुती म्हणून लढण्यासंदर्भातला जो काही प्रस्ताव आहे त्याच प्रस्तावावरती आदरणीय प्रकाशांना साहेब आमदार साहेब आणि रविमाने साहेब असं आम्ही प्रस्ताव महायुती म्हणून आणि शिवसेना भाजपची युती म्हणून करण्याबद्दलचा निर्णय आमचा पहिलाच झालेला आहे युती करणं आणि त्या पद्धतीनं पुढं जाणं याबद्दलची आजची चर्चासुद्धा अतिशय सकारात्मक झाली आहे त्याचे निर्णय आपल्याला निश्चितपणे पुढं कळतील ते महायुती म्हणून येताना सगळ्यांनीच यावा असा सगळ्यांचाच प्रयत्न आहे त्या पद्धतीचे प्रयत्न सुद्धा प्रकाशनासुद्धा करतायत आणि आम्ही सुद्धा त्या सगळ्या गोष्टीला सकारात्मक करतो पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा सुद्धा होत राहील पहिल्या टप्प्यामध्ये महायुती करण्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो आम्ही ठरवला आहे जागा वाटप हा विषय आता टप्प्याटप्प्यानं अजून खूप दिवस आहेत अजून फॉर्म भरायचे आहेत आता मुलाखती सुरू आहेत मुलाखतीनंतर प्रत्यक्षात या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये वरिष्ठांच्या सगळ्या सूचनासुद्धा आम्हाला घ्याव्या लागतील आम्ही ठरवलं तरी शेवटी आमच्या वरिष्ठांच्या कानावरतीसुद्धा आम्हाला घालावं लागेल ते घालू आणि आम्ही त्या पद्धतीने फक्त युती करायची आणि माहिती करून आपण ही निवडणूक जिंकायची समजा जी महानगरपालिकेची निवडणूक ही पहिल्यांदा होते महानगरपालिका म्हणून त्यामुळे साहजिकच इथं भगवा झेंडा फडकला पाहिजे आणि तो, तो अतिशय डौलानं फडकण्यासाठी आजचा निर्णय आमचा निश्चितपणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत महत्व हो चर्चा समाधानकारक सकारात्मक सकारात्मक आणि उद्याच्या निवडणुकीलासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने गती देणार आता तो पुढच्या टप्प्यात कळेल ना आज चर्चा जी झाली आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने आदरणीय आमदार साहेब अण्णा दोन्ही आमदार साहेब हे सगळेच मंडळी त्याच्यावरती ठरवतील आमचे जिल्हा प्रमुख आहेत सगळीच मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतील